Snow Music Studio.
Nandura तालुक्यातील नारखेड येथे श्री खंडोबा व म्हाळसादेवी लग्न नंगर सोहळा पारंपरिक व धार्मिक पद्धतीने उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक 9 एप्रिल रोजी नंगर सोहळ्याचे विधिवत पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. रात्रभर जिल्हाभरातून व इतर जिल्ह्यांमधून तसेच विविध ठिकाणांहून आलेले खंडोबा भजन मंडळी यांचेकडून पारंपरिक पद्धतीने गायन करण्यात आले. 10 एप्रिल रोजी सकाळी 5 वाजता खंडोबा म्हाळसादेवी स्वयंवराचा गायन सोहळा झाल्यानंतर सूर्योदय समयी खंडोबा आणि म्हाळसादेवी यांचे विधिवत लग्न लावण्यात आले. लग्नानंतर नंगर तोडण्याचा कार्यक्रम करण्यात आला. नंगर तोडल्यानंतर नंगराची गाव प्रदक्षिणा व शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी संपूर्ण मिरवणुकीमध्ये भंडार खोबऱ्याची उधळण करण्यात आली. त्यानंतर हजारो लोकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. महाप्रसादानंतर 2 दिवसीय पारंपरिक लग्न सोहळा कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील वाघे मंडळींसह विविध लोकप्रतिनिधींनी भेट दिली. या कार्यक्रमासाठी जय मल्हार वाघे मंडळ तथा संपूर्ण ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. YUGDOOT NEWS LIVE रघुवीर सुशीर, नारखेड.
भक्तीची पायात बेडी, मी मल्लू देवाची वेडी ग. मज भक्तीची पायात बेडी, मी मल्लू देवाची वेडी. भंडारा बारी नदी आणि देवासाठी नाचते मी परवा कुणाची. देवासाठी नाचते मी परवा कुणाची, देवासाठी नाचते मी परवा कुणाची, देवासाठी नाचते मी परवा कुणाची, तुझ्यासाठी नाचते मी परवा.
अहो दारे कांगडावाने चौऱ्याच्या भरला गोली.
हो रामा हो राया राया हो.
अहो तारीख खबर बारी नाना पडदा गोली.
भक्त जनाचा.
हातात काटवी तांदूळच्या या संगतीनं, मेंढर चारता दिवस सारा निघून जाई गमतीनं. मेंढर चारता दिवस सारा निघून जाई गमतीनं.